विमा कंपन्यांच्या दादागिरीविषयी अनेकदा चर्चा होते, मात्र पीक विम्याचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांना कंपन्यांचा येणारा अनुभव देखील त्यापेक्षाही वाईट असतो. अकोला जिल्ह्यातील अकोट आणि तेल्हारा तालुक्यातील केळी उत्पादक शेतकऱ्यांचा तर या विमा कंपन्यांनी अक्षरशः छडवाद मांडलाय. त्यामुळे यापुढे शेतकऱ्यांनी केळी पीकच न घेण्याचा निर्णय घेतलाय.
अकोला जिल्ह्यातील अकोट आणि तेल्हारा तालुक्यातील बहुतांश क्षेत्रावर केळीची लागवड होते. 2000पेक्षा जास्त शेतकऱ्यांचं अर्थकारण याच पिकावर चालतं. मात्र आधी निसर्ग आणि आता विमा कंपन्यांच्या फसव्या कारभारामुळे इथला शेतकरी मेटाकुटीला आलाय. तांत्रिक चुका दाखवत विमा कंपन्यांनी अनेक शेतकऱ्यांना विमाच नाकारलाय.
नुकसान पातळी झाल्यानंतर आम्ही पुन्हा कृषी विभाग, बँक, नोडल एजन्सी म्हणून बँक त्यामध्ये तरतूद केलेली आहे की 48 घंटेच्या आत काही नुकसान झाल्यास बँकेला कळवणे. शेतातली कामं सोडून आम्ही जेव्हा बँकेकडे कळवल्या जातो त्यावेळेस ते म्हणतात आम्हाला याची काही कल्पना नाही, तुम्ही आणि बँक कंपनी पाहत बसा. आता एकंदरीत असे लक्षात आले की हे नगदी स्वरूपाचं नगदी पैसे देणारं दुभत्या म्हशीसारखं पीक आज आम्ही सोडून देण्याच्या अवस्थेत आमची स्थिती निर्माण झालेली आहे.
अकोटचे अनोख राहणे गेल्या 4 वर्षांपासून या 6 एकरांमध्ये केळीची लागवड करतात आणि दरवर्षी विम्याचा हप्ताही भरतात. मात्र सरकारी कार्यालय ते विमा कंपनी असे खेटे घालूनही विम्याचा लाभ त्यांना मिळतच नाही. 2014 साली वादळी वाऱ्यानं त्यांच्या या केळीचं मोठं नुकसान झालं. यानंतर विमा कंपनीकडे वारंवार विम्याची मागणी केली, मात्र कंपनीने हाती टेकवले फक्त 11,803 रुपये. किमान 25,000 रुपये देण्याची तरतूद असताना त्यांची केवळ 11,000वर बोळवण करण्यात आली. सतत 3 वर्षांच्या विमा कंपनीच्या त्रासाला कंटाळून ते आता केळीचं पीक मोडण्याच्या विचारात आहेत.
14-15ला 11,803 रुपये आम्हाला विमा दिला. हा कुठल्याच नॉर्म्समध्ये बसत नाही. 11,803 म्हणजे मिनिमम नॉर्म्स 25,000पासून सुरू होतात, तर हा कुठल्या नॉर्म्समध्ये दिला आम्हाला नाही कळलं. आणि तिसरं, यावर्षीचं आम्ही वारंवार त्याच्याजवळून अपडेट्स मागतो आहे किंवा एक महिना आटोपला आता आमचा कव्हरिंग पिरियड संपून, तर आम्हाला आतापर्यंत विमा द्यायला पाहिजे, तर कुठल्याही प्रकारचं कंपनीकडून काही रिस्पॉन्स नाही भेटत आहे आणि आम्हाला असंच टाळाटाळीचे उत्तरं देतात.
केळी पीक विम्याचे यावर्षीचे निकष काय आहेत ते पाहूयात. 1 डिसेंबर 2015 ते 29 फेब्रुवारी 2016 या दरम्यान सलग 3 दिवस तापमान 8 अंश सेल्सिअसच्या खाली राहिल्यास हेक्टरी 25,000 रुपयांची नुकसान भरपाई. 1 मार्च 2016 ते 31 मे 2016 दरम्यान सलग 3 दिवस तापमान 40.5 अंश सेल्सिअसच्या वर राहिल्यास 10,000 रुपये, तर 4 दिवस राहिल्यास 15,000 रुपये आणि 5 दिवस राहिल्यास 25,000 रुपये भरपाई.
1 मार्च 2016 ते 31 मे 2016 या कालावधीत वाऱ्याचा वेग 40 किलोमीटर प्रति तास किंवा त्यापेक्षा जास्त राहिल्यास 48 तासाच्या आत कंपनीला सूचना देणे आणि देय रक्कम किमान 50,000 रुपये हेक्टरी. तर 1 जानेवारी 2016 ते 30 एप्रिल 2016 दरम्यान गारपीट झाल्यास हेक्टरी 33,000 रुपयांची भरपाई. केळी उत्पादकांनी हे प्रश्न राज्याचे कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर यांच्याकडे मांडले. कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या तक्रारीची दखल घेत विमा कंपन्यांची दादागिरी खपवून घेतली जाणार नसल्याचं स्पष्ट शब्दात सांगितलं.
केळी पिकवणारे शेतकरी मला भेटले, त्यांचं निवेदनही माझ्याकडे आलेलं आहे. त्यांना का मिळाला नाही आणि पुढच्या दृष्टीनं त्यांना केळीचा विमा कसा मिळेल याची आता उद्या परवा 2 बैठका मी लावलेल्या आहेत. त्या बैठकीमध्ये निश्चितपणे त्याचा विचार केला. आता पंतप्रधान पीक विमा योजना नव्याने या राज्यात आणि देशात सुरू झालेली आहे. त्यामुळे आता विमा कंपन्याची दादागिरी पुढच्या काळात चालणार नाही. त्यांच्याशी ॲग्रीमेंट करतानाच असं केलं जाईल की त्याच्यामध्ये विमा कंपन्याचं काही चालणार नाही.
पिकांना विम्याचं संरक्षण देण्यासाठी शेतकरी पैशांची काटकसर करत विम्याचा हप्ता भरतो. शेतीची कामं सोडून बँकांमध्ये ताटकळत उभा राहतो. कागदपत्र जमा करण्यासाठी वणवण भटकतो आणि पिकाच्या नुकसानीनंतरही जेव्हा विमा मिळण्याची वेळ येते तेव्हा मनस्तापाशिवाय काहीच हातात लागत नाही. त्यामुळे सरकारनं विमा कंपन्यांच्या फसवेगिरीला चाप लावण्याची गरज आहे. उमेश अलोने, ABP MAJHA, अकोला.